आणि नुकतंच निकाल हाती आला आणि त्यानंतर भाजपच्या कार्यालयामध्ये जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी देवेंद्र फडणवीस बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी मुळात मुंबईचे अध्यक्ष अमित साटम यांचे आभार मानले, तसंच रवींद्र चव्हाण भाजपचे प्रदेशाध्यक्ष त्यांना पेढा भरवला आणि हे निकाल जे समोर आलेले आहेत त्याचा आनंद उत्सव साजरा केला, त्याचा जल्लोष साजरा करताना पाहायला मिळाले. हीच दृश्य आपण पाहतोय. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, मंत्री पंकजा मुंडे, आशिष शेलार, भाजपचे मुंबई अध्यक्ष अमित साटम हे देखील यावेळी उपस्थित होते. आणि या विजय उत्सवामध्ये देवेंद्र फडणवीसांनी काय म्हटलंय पाहूया.
मी सर्वप्रथम महाराष्ट्राच्या जनतेचे मनापासून आभार मानतो की महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला महाविजय मिळालेला आहे आणि एक प्रकारे सगळे रेकॉर्ड हे आपण त्या ठिकाणी तोडलेले आहेत. एकोणतीस पैकी पंचवीस महानगरपालिकामध्ये भाजप किंवा महायुतीची सत्ता ही त्या ठिकाणी येते आहे.
तर मुंबईसह ज्या एकोणतीस महानगरपालिकांमध्ये भाजपनं जी कामगिरी केली आहे त्या संदर्भात फडणवीस बोलत होते. दुसरीकडे मुंबईबाबत देखील फडणवीसांनी एक मोठं वक्तव्य केल्याचं यावेळी पाहायला मिळालं. आनंद उत्सवात, विजय उत्सवात फडणवीस बोलत होते. मुंबईबद्दल फडणवीसांनी काय प्रतिक्रिया दिली आहे बघा.
विशेषतः सगळ्यांचं लक्ष लागलेल्या मुंबई महानगरपालिकेमध्येही जरी आता काउंटिंगला उशीर होतोय, अजून काउंटिंग बाकी आहे, तरी जे काही ट्रेंड्स आहेत आणि जी वाटचाल चालली आहे त्याप्रमाणे निश्चितपणे पूर्ण बहुमत हे आपल्या महायुतीलाच या ठिकाणी मिळणार आहे आणि मुंबईच्या महानगरपालिकेवरही महायुतीचा झेंडा फडकेल यात आपल्या मनामध्ये कुठली शंका नाही.
मुळात या निवडणुकांमध्ये भाजप विकासाचं मॉडेल घेऊन उतरताना पाहायला मिळाली होती. मुद्दामून विकास हा अजेंडा घेऊन या निवडणुकांना सामोरं जाताना भाजप पाहायला मिळाली आणि याच विकासासंदर्भात फडणवीसांनी काय म्हटलं बघूया.
खरं म्हणजे जसं आता अध्यक्षांनी सांगितलं की आपण या निवडणुकीमध्ये विकासाचा अजेंडा घेऊन गेलो. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांच्या आशीर्वादाने त्यांनी जो विकासाचा अजेंडा दिलेला आहे तोच अजेंडा घेऊन आपण जनतेमध्ये गेलो होतो आणि या विकासाच्या अजेंड्याला जनतेने भरभरून त्या ठिकाणी प्रतिसाद दिलेला आहे हे सांगताना मला मनापासून आनंद होतोय.
भाजपनं या निवडणुकांमध्ये विकासाचा अजेंडा तर राबवलाच, मात्र त्याला जोड दिली ती हिंदुत्वाची. नुसतंच हिंदुत्व नाही तर त्या व्यापक हिंदुत्वाची जोड देताना भाजप पाहायला मिळाली. सभांमध्ये असेल किंवा प्रचारात असेल, सातत्यानं हिंदुत्व आणि विकास हाच अजेंडा भाजपचा राहिला. आणि याच संदर्भात देवेंद्र फडणवीस यांनी काय प्रतिक्रिया दिली बघा.
ही गोष्ट सांगितली पाहिजे की शेवटी आमचा जो कार्याचा आत्मा आहे, आमचा जो विचारांचा आत्मा आहे, हा हिंदुत्ववाद आहे. हिंदुत्ववादी आम्ही आहोतच, याबद्दल आम्हाला अतिशय अभिमान आहे. आणि या हिंदुत्ववादाच्या माध्यमातनं खऱ्या अर्थानं हिंदुत्व आणि विकास यांना वेगळं करता येणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आज हा जो काही आमचा आत्मा आहे, या आत्म्यानेच आम्हाला जनसामान्यांपर्यंत पोहोचवलेला आहे.